पूर्ण जय भीम.
जय भीम.
हा जो लेणीचा भाग होता सुरुवातीच्या काळामध्ये, ही गाडली गेलेली लेणी होती. म्हणजे ही नंतरच्या काळात या लेणीचा शोध लागला, त्यावेळेस हे स्तंभ वगैरे सगळे बाहेर पडलेले होते. जेव्हा त्या लोकांनी साफ केलं, साफ केल्यानंतर जेव्हा ते इथं आले आतमध्ये, आणि आत आल्यानंतर जे बर्गेस वगैरे ते लोकांनी ह्या लेणीला व्हिजिट दिली. व्हिजिट दिल्यानंतर ते लोक इतके अचंबित झाले की ते म्हणतात ह्या लेणीसारखी लेणी जगात कुठेच बघायला भेटत नाही. त्याचं कारण पण तशी आहे. एक कारण बघितलं ते अर्ध चैत्यगृह आहे, अर्ध विहार आहे. असं कुठेच पाहायला भेटत नाही की अर्ध चैत्यगृह अर्ध विहार. आता तुम्ही बघू शकता ते अर्ध चैत्यगृह आहे, तिकडं खांब आहे आणि हा भाग आहे हा भिक्षू निवास किंवा शून्यगृह आहे.
वर बघा.
आणि असा एक अद्वितीय आणि वेगळा प्रकार म्हणजे स्थापत्य शैलीतला हा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतो. विशेष म्हणजे Bhaje लेणीमध्ये जर तुम्ही पाहिले ना तर जेवढ्या काही लेण्या आहेत भाजेतल्या त्या प्रत्येक लेणीचे वेगळंपण आहे.
शांता मॅडम.
त्या काय आहे की आता आपण Bhaje लेणीत आपण पाहत होतो मगापासून, तर Bhaje लेणीमध्ये काही रूम रिकामे आहेत, काही रूमला बाकडे आहेत. तर त्यावेळेस जे काही भिक्षू संघ होता ते वेगवेगळ्या म्हणजे शिक्षण हे फॉलो करत होते. एक धुतांग म्हणून एक प्रकार आहे, आता किती लोकांना माहीत माहीत नाही. काही भिक्षू म्हणजे आपलं शील पालन करण्यासाठी त्यांना काही धुतांग एक निश्चय करावा लागतो, संकल्प, की मी फक्त नाही का स्मशानातलेच कपडे माझ्या चिवर बनवेल, मी फक्त खालीच बसेल, मी वर झोपणार नाही. अशासाठी देखील Bhaje लेणीमध्ये काही रूम्स आहेत, ते सुद्धा आपलं महत्त्वाचा भाग आहे. तर मी काही जास्त अवांतर जात नाही, कारण का मॅडमनी फार सुंदर सांगितलंय चैत्यगृहाबद्दल, सरांनी खूप सुंदर आपल्याला माहिती दिली. आता आपण एक वेगळ्या माहितीकडे येतोय की जी माहिती शक्यतो आपल्याला कुठं वाचायला भेटत नाही, बघायला भेटत नाही, कारण की ह्या गोष्टी समजायच्या असतील आपल्याला तर आत्ताचा जो वाचक वर्ग आहे तो जसं जसं त्रिपिटक वाचल तसं तसं त्याला ऑटोमॅटिकली उमगत जाईल की ह्या स्टोरी किंवा ही शिल्प काय सांगतायत ते नक्की. तर ह्या शिल्पाबद्दल आता आपण येताना सर सहज बोलले की आपण सूर्यगुफेकडे जातो, तर त्याला सूर्यगुफा का म्हणतात तिला थोडक्यात सांगतो की काही पुरातत्व म्हणजे जे काही लोक संशोधक आहेत, काही अभ्यासक आहे, त्याच्या मते ही दोन शिल्प आहेत, ही इंद्राचं शिल्प आहे आणि एक सूर्याचं शिल्प आहे. पण जर आपण सूर्याच्या शिल्पाचा अभ्यास केला तर सूर्याच्या रथाला किती घोडे असतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ठीक आहे. आणि इथे किती घोडे आहेत?
चार.
चार घोडे आहेत. म्हणजे पहिला आपण खोडून काढू शकतो की हा सूर्याचा रथ नाही आहे. आता इथं ते नाही का सूर्य सूर्याच्या दोन पत्नी वगैरे वगैरे अशी स्टोरी सांगून ही एक सूर्य गुफा किंवा हे सूर्यशिल्प आहे असं तिकडे अकरा विक्रा हत्ती दाखवल्यामुळं ते एक शिल्प इंद्राचं शिल्प म्हणून डिक्लेअर केलं गेलं. तर आता आपल्याला बौद्ध परंपरेनुसार हे शिल्प कुणाचं आहे? मग इथं काही जातक सांगितलं जातं की काही जातक शिल्पातल्या स्टोऱ्या आहेत, पण ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात मॅच होत नाही. मग आपण परत आपल्याला बुद्ध अभ्यासात जावं लागतं. मग आपण इकडे येतो. तर शिल्प कसं आहे ना, असं चालतं हे, असं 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 चालून परत ते एक शिल्प वेगळा भाग आहे, पण आपले आपलं शिल्प इथून चालू होतं. तर इथं एक शिल्प आहे, एक लेडीज आहे, लेडीज शिल्प आहे, आपल्याला ते दिसतंय आणि तिच्या हातात एक बस उजेड उजेडात दिसेल तुम्हाला थोडं सांगितलं जातात.
खाली खाली बसता का सर्व? म्हणजे सर्वांना दिसेल, उजेड पडत नाही त्याच्यावर.
पण द्वारपाल ही संकल्पना पण फार वेगळी आहे आणि इथले प्रत्येकाच्या हातात एक एक शस्त्र वगैरे आहे, नाही का, की नक्की काय सांगायचं आहे त्यांना. हा, हे खूप सिक्रेट काही गोष्टी चालतात. ह्या संशोधकांनी आपला अभ्यास करणं गरजेचं आहे की लेण्यांमध्ये शक्यतो द्वारपाल आहेत, कुठे फुलं घेऊन आहेत, कुठे स्वागत करत आहेत, पण ही एकमेव लेणी अशी आहे की तिथं शस्त्र धरून आहे, नाही का. मग आता लेणी अहिंसक असून शस्त्राची काय कामं? तर त्यांना त्या काळात काय राजमहाल सदृश परिस्थिती दाखवायची होती का? आणि हे एक रिकामं आसन, आता मॅडम सांगत होता आसन दाखवलं होतं, रिकामं आसन the represent of Buddha, बुद्धांचं रिप्रेझेंट केलं जातं. आणि ह्या आसनाकडे जर आपण पाहिलं ना, त्या आसनामध्ये खड्डे दिसतात आपल्याला, इथे दोन खड्डे आहेत. ठीक आहे, स्टोरी आपली कशी चालती बघा. आता काय आलंय, भगवान बुद्ध ज्यावेळेस गृहत्याग केला त्यांनी, त्यावेळेस बघितलं तर ते तीन गेट पास करून आले होते. तर जे त्यांचे हे होते म्हणजे जे कुणीच त्यांना अडवलं नाही, हे स्टोरी सांगितली होती. पण आपण असं म्हणू शकतो की ते गेल्यामुळं ह्या असं रिकामं झालं किंवा खड्डा पडला. पुढे आल्यानंतर जी स्टोरी सांगितली जाते, बुद्ध जेव्हा महानिष्क्रमण शिल्प सगळीकडे आपल्याला बघायला येतात की त्यामध्ये बुद्ध काय करतात, गृहत्याग करतात आणि त्यांना अडवण्यासाठी मार येतो. मार म्हणजे काय आहे, आपल्या मनातला एक विचार असतो की मी जाऊ का नको जाऊ. मग आपण एक बारीकपणे एक कार्टून लागायचं, तर कार्टूनमध्ये इथे एक एलियन्स टाईप एक व्यक्ती असायचा आणि एक चांगला असायचा, तो चांगला कर म्हणायचा, हा म्हणायचा नको. तसं आपल्या मनात द्वंद्व निर्माण होतो, नाही का. मार ही संकल्पना खूप महत्वाची आहे बुद्धत्वासाठी. मार जर तुम्हाला समजला तर योग्य आहे. जो मार असतो ना, मार आपल्यावर हा दहा प्रकारच्या सैन्याने आपल्यावर अटॅक करत असतो, नाही का. दहा सैनिक असतात त्याचे. दहा सैनिक म्हणजे काय, मनाच्या दहा अवस्था आहे, राग, लोभ, मोह, मद, मत्सर ह्यांनी तो आपल्यावर अटॅक करत असतो. आणि त्याला समजून घ्यायचं असतो की हा मार आहे आणि आता हा माझा अहित करणार आहे. यासाठी बुद्धांनी ती माराची संकल्पना आपल्याला समजून सांगितली. तर मार हा बुद्धांचा पाठलाग घरापासूनच करत होता. जेव्हा ते गृहत्याग करायला निघाले ना, तेव्हा मार पहिल्यांदा त्यांना आडवा झाला, पहिल्यांदा आडवा झाला. आणि त्यावेळेस मार त्यांना काय म्हटला की तुला मी सात दिवसात तुला राजा बनवल. काय सात दिवसात राजा बनवल, तुला राज्य, पत्नी, सेवक सगळे भेटेल सातच दिवसात. मग हे शिल्प आहे ना, हे अ, जे महानिष्क्रमण शिल्प आहे हे महानिष्क्रमण शिल्प आहे आणि हे टोटल खरं आहे. म्हणजे मी जे काही सांगतोय ना, अ, जे आपण सूर्य वगैरे आता ह्या जे आपले नवीन अभ्यासक आहेत त्यांनी हे सांगणं गरजेचं आहे, ठासून त्यांनी हे प्रूव्ह करणं गरजेचं आहे की हे महानिष्क्रमण शिल्प आहे. तर हे महानिष्क्रमण शिल्प काय आहे याचं पहिलं महत्वाचं कारण की माराच्या तीन कन्या होत्या नाही का. तर मार-, माराच्या तशा दहा से-, सेना आहेत, पण माराच्या प्रमुख तीन लेखी असतात की त्या तीन लेखी आपल्या मनावर आक्रमण करत असतात. ठीक आहे. मग हा-, ह्या तीन कन्या इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही बघा, इथे एक कन्या आहे, माराची मुलगी, राग आहे ती. म्हणजे राग दाखवण्यासाठी काय केलं, इथे दात वगैरे असे दाखवले, अकराळ विक्राळ दाखवली आणि हातात एक हातोडा दाखवलेला आहे. समजलं का? एक राक्षसी स्त्री दाखवलेली आहे. ठीक आहे. मार हा चांगला नसतो, मार हा काय असतो, he is the dead king म्हणलं जातं त्याला, की तो नुकसानच करतो, बुद्ध म्हणतात, तो काय करत नाही. म्हणून माराची पहिली की, अं, जी मुलगी आहे ही राग इथं दाखवलेली आहे. इथं एक, अं, अजून एक मुलगी दाखवली आहे बघा, तिने काय केलंय, एका हरणाचा पाय पकडलाय, विनाकारण त्रास देते ती. हर-, हरणाचं काही गरज नाही, ते एक हरिण आहे, सांबर टाईप आहे, हे बघा त्याला शिंग इथे, त्याला देखील तिने पकडलंय, तिचा पाय पकडून ठेवला आहे. आणि ते इथं एक अजून एक स्त्री आहे इथं. ठीक आहे, हे स्त्री शिल्प आहे, तुम्हाला सगळं कळेल. अजून ह्या एक दोन आणि तीन, ह्या तीन लेडीज आहेत, ह्या तीन, अ, माराच्या कन्या आहेत. राग, लोभ, मोह वगैरे आपण असं म्हणतो. तर त्या माणसाला घराच्या बाहेर पडून देत नाहीत. मग बुद्धांच्या मनात पहिला विचार आला, मी घराच्या बाहेर पडतोय का पडतोय काय नाही, तसे ते विचार झाले. तर माराने त्याला पहिल्यांदा बुद्धांना अडवलं, म्हणलं तुम्हाला मी सात दिवसात राजा करेल. म्हणून या माराच्या तीन कन्या त्यांच्या भोवती आल्या. त्यानंतर तुम्ही बघसाल की ध्यानावस्थेत जेव्हा बुद्ध होते तेव्हा देखील माराने त्यांच्या अटॅक केल्या. एक लेडीज त्यांच्यासमोर आली, नाचली, गायली, त्यांना संसारात गुंतवण्याचा प्रयत्न केला, तिथेही माराला त्यांनी अपयश दिलं. हा पहिला टप्पा आहे माराशी लढण्याचा. घरातून माणूस बाहेर पडतो, त्याच्या मनात शंभर विचार येतात, मी माझ्या बायका पोरांना सोडतोय, मी राज्य सोडतोय, मी कुणासाठी सोडतोय, का सोडतोय, कशासाठी सोडतोय. तर हे सोडण्यासाठी पहिल्यांदा जे आडवे आले, ह्या तीन कन्या आडव्या पाठवल्या माराने, तीन कन्या ह्या इथं दाखवल्या. आता ह्या शिल्पामध्ये एक व्यक्ती आहे सुंदर, आज सांगितलं जातं की जे बुद्ध होता ना त्यांचा घोडा आहे ना अतिशय सुंदर सजवला जायचा. हे बघा, ते रा-, एक घोडा आहे ना त्याच्यावरती सुंदर सजवलेला आहे आणि एक सुंदर व्यक्ती असं त्या घोड्यावर बसलेला आहे. म्हणजे भगवान बुद्ध काय गृह प्र-, अं, म-, महानिष्क्रमणसाठी चाललेले आहे, पण ह्या मारकन्या त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत तिथं. ठीक आहे, पण ते अडवू शकला नाही, बुद्ध पुढे चाललेलेच आहे. आता पुढे गेल्यानंतर हा मार आहे, पण हा मार आहे ना हा म्हणजे आयकॉनिक आयकॉनिक ऑफिसच्या दृष्टिकोनातून हा लेडीज आहे, म्हणजे लेडीज शिल्प आहे. मार जरी असला ना, आता मार मला सांगा, मार ही एक मानसिक संकल्पना आहे. एखादा माणूस मला म्हणून येतं की तुम्ही मार म्हणताय तो जेंट्स का लेडीज, ठीक आहे, लेडीजचा मा-, मार हा लेडीज असू शकतो, पुरुषाचा मार पुरुष असू शकतो. म्हणजे समजलं का, ते येणारे थॉट्स तसे येतात. तसा इथं हा मार आहे, हा स्त्री वेशात आलेला आहे, कारण का भगवान बुद्ध गृह सोडून चालले, घरची त्यांना चिंता आहे नाही का, बायका पोरं यांची चिंता असू शकते. तर माराने काय केलं इथं, इथं मार बुद्धांना स्वप्न दाखवतोय. हा मार आहे बरं का, बुद्धांना काय स्वप्न दाखवतोय मार, की तुम्ही जर इथं राहिला, गृहत्याग केला नाही तर तुम्ही काय होणार, सात दिवसात काय होणार आहे, राजे होणार आहे. आता हे चार घोडे आहेत ना, हे विनयपिटकात सॉरी बुद्धांच्या आहे ना बऱ्याच स्टोरीमध्ये सांगितलं की सब चार सिंधू घोडे होते व्हाईट बुद्धांच्या रथाला, ते घेऊन फिरायचे. तर हे चार हे घोडे आहेत आणि इथं भगवान बुद्ध आहे. हे त्या काळातले म्हणजे आपले सिद्धार्थ म्हणू शकतो, ते त्यांची पत्नी आहे आणि एक हे सेविका दाखवली जी चमर घेऊन हवा आली. तर हे असं शिल्प आहे. आता हा माराने त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आहे बरं का, पण इथं काय झालं, शिल्पकला इतकी सुंदर असायची त्या काळात की हे एवढ्याशा ह्याच्यात त्यांनी सगळं गोष्ट सांगितलंय. आता इथं मार काय उभा नाहीये, मार पडलाय खाली.
हम्म, पडलाय खाली.
बघा त्याचे पाय बघा, आता आपले पाय कसे होतील पडल्यावर नाही का, तो पडलेला आहे, तो उठू शकत नाही, इथं पडलेला आहे आणि त्याच्यावरतून हा रथ चाललाय.
पाय पाठी नाही उठू शकत. रथ चाललाय.
म्हणजे त्यांना काय सांगायचंय की भगवान बुद्धांना जेव्हा मार आला समोर तर मार त्यांना अडवू शकला नाही, नाही का म्हणतात तो पडला पण तो अडवू शकला नाही. आणि काही लोकांनी बऱ्याचशा नंतरच्या काही चित्रामध्ये असं दाखवलं की बुद्धांच्या घोड्याच्या टाचा पकडण्याचा प्रयत्न केला. काही लोक म्हणतात की बुद्ध जाताना आवाज होऊ नये, शांतपणे जावं म्हणून ते काही ह्यांनी टाचा धरलेला आहे यक्षांनी, पण तसं नाहीये. तर माराचा जो संबंध आहे तर माराने हे अडवण्यासाठीच प्रयत्न केलाय बुद्धांना की जाऊ नका, म्हणून टाचांचा आवाज वगैरे हा प्रकार नाहीये त्यात, की बुद्धांना अडवण्याचा प्रयत्न. म्हणून तुम्ही गांधार शैली जर बघितली तर त्या सगळ्या शिल्पामध्ये बऱ्याच ठिकाणी बुद्धांच्या घोड्यांचे पाय अडवण्याचा प्रयत्न केला. आणि बाबासाहेबांनी आपल्याला सांगितले भगवान बुद्धांनी गृहत्याग का केला. हा ठीक आहे, पाच गोष्टीमुळे तुम्ही म्हणजे ज्या त्यांना जी दृश्य दिस दिसली, एक आजारी माणूस दिसला, एक म्हातारा माणूस दिसला किंवा एक संन्यासी दिसला किंवा एक प्रेत दिसलं, ही चार गोष्टी तुम्हाला दिसल्याबरोबर तुम्ही कधीही कोणी व्यक्ती गृहत्याग करू शकत नाही. तर बुद्ध बाबासाहेब is advocate त्या काळातले बॅरिस्टर होते ते, त्यामुळे त्यांनी बुद्धांनी त्यांच्या धर्मग्रंथात सहज काही गोष्टी लिहून ठेवल्या की देश त्यागाची तयारी म्हणून हा चॅप्टर येतो, वाचा, त्यात तुम्हाला कळेल की बुद्धांनी गृहत्याग केला का केला. तर रोहिणी नदीच्या पाण्यावर शाक्य कोल्यांमध्ये वाद झाला. शाक्य संघाच्या नियमानुसार जर शाक्य संघाच्या ह्याला विरोध केला तर एक तर त्याला गृहत्याग करायचा आहे, त्यांची संपत्ती जप्त केली जाईल, राज्यपद जाईल. एवढं सगळं होण्यापेक्षा भगवान बुद्धांनी सरळ सांगितलं की मला हा रक्तपात नको आहे, माझा विरोध आहे. बुद्ध स्ट्रॉंग स्ट्रॉंग होते आणि स्ट्रॉंग होते आणि हा नको म्हणून त्यांनी तो गृहत्याग केला. हा पहिला मुद्दा आपला क्लिअर ठेवायचा कधी पण आयुष्यात, की काही लोक आपल्याला म्हणतात या चार गोष्टी म्हणजे बुद्ध गेले, बुद्ध एवढं सगळं झाल्यानंतर मग बुद्धांच्या घरची परिस्थिती कशी झाली असेल मला सांगा ना.
हम्म.
की ती न्यूज वाऱ्यासारखी घरी पोचली, हे सुद्धा बाबासाहेबांनी सांगितले. राजा हळूहळू आता मला सांगा, एखादा व्यक्ती घर सोडून जाणार आहे हे त्याच्या बायकोला माहिती, तिला झोप लागेल का? म्हणजे बुद्धांना बदनाम करण्याचं काम केलं गेलं काही इतिहासकारांकडून. तर आणि त्यानंतर त्यांना ते काय झालं की बुद्ध काय गेले तर रात्रीच्या वेळी टाप टाचांचा आवाज वगैरे, ह्या नंतरच्या स्टोऱ्या आहेत. ही स्टोरी अशी चालती की बुद्धांची स्टोरी अशी चालती की ते माराचे जे लोक आहेत, त्या माराच्या कन्या आहेत, त्यांनी त्याला अडवायचा बुद्धांना प्रयत्न केला.
जोडल्या गेल्या.
इथपर्यंत आलं. जर आपण जर पाहिलं ना तर महानिष्क्रमण हा बुद्धांच्या जीवनातला सगळ्यात मोठा पहिला टप्पा आहे. माणसाला भिक्षू जरी बनायचं असेल ना तर त्याला घर घर सोडावं लागतं आणि घर सोडणं एवढं सोपं नाही. तुम्ही आम्ही आता म्हणलं घर सोडायचं, आपण शंभर वेळा लय राग आला तर दोन चार किलोमीटर असाल, परत मागे असाल, पण घर कोण सोडणार नाही. तर ही खूप मोठी गोष्ट आवश्यक नाही. ज्याला अरहंत व्हायचं ना त्याला घर सोडणं. एखादा भिक्षू घर सोडतो, आपल्याला सांगितलं तर एक भिक्षूला तुम्ही जेव्हा दान करता तर हजार लोकांना दान केल्याचं पुण्य भेटतं. त्याचं कारण असं आहे की घर सोडणं ते पण स्वतःच्या उन्नतीसाठी, एनलाइटेडसाठी सोडणं हे सोपं नाही. त्यात अजून एक शिल्प सर तुम्हाला कान्हेरी लेणीमध्ये बघायला भेटतं की बुद्धांचं ते असं शिल्प आहे, असं एक शिल्प आहे नाही का. आणि असंच शिल्प अजून एक शिल्प आहे की तिथं असं हात आहे आणि ते अजिंठामध्ये राहुल समोर उभा आहे आणि त्याची आई त्या तिथं उभी आहे.
वरद मुद्रा.
हा, तर ते शिल्प सुद्धा एक खूप मोठं आहे याच्यातलं की ज्यावेळेस माणूस घरी येतो, म्हणजे बुद्धांच्या काळात असं बऱ्याच वेळा झालं की लोक घरी आले ना भिक्षू लोक, तर घरच्या प्रेमापोटी परत नाही गेलेले.
नाही.
बुद्ध एकमेव अशी व्यक्ती आहे जे स्वतःच्या पत्नीला भेटायला जरी गेले तरी त्यांनी दोन शिष्य त्यांचे त्यांच्याबरोबर सांगितलं होतं आणि त्यांना स्ट्रिक्ट सांगितलं होतं की ते तिला माहित नाही मी कोण आहे, आता मी एवढा एनलाइटेड आहे, पण ती जर भावनिक झाली तरी तुम्ही हे करू नका. एवढं होऊन सुद्धा भगवान बुद्ध त्यांची जी पत्नी यशोधरा ती त्यांना म्हणाली, तुम्हाला घरी जायची काय गरज होती, इथं सगळं भेटलं असतं ना. पण एवढं सगळं म्हणजे तिच्या तो आवेश होता, पण बुद्ध खूप उंच दाखवलं तिच्यापेक्षा. म्हणजे बुद्धांची जी उंची ती खूप आहे आणि तिची खूप लहान आहे. म्हणजे ते एक वैचारिक गॅप दाखवलाय पण हा.
अजिंठा लेणीत पण ते चित्रकला आहे आणि शिल्पकला.
आणि त्या चित्रामध्ये जे सांगायचं आहे की बुद्धांना खूप उंच दाखवलंय आणि हा जो हात आहे ना ते चिवर सावरण्याचा हात आहे. ते बुद्ध परत तिथून निघून गेले, म्हणजे घरी येऊन निघून जाणं हे सगळ्यात मोठं काम आहे. तर हा जो भाग चालतो ना तर हे आहे महानिष्क्रमण शिल्प, जे बऱ्याच लेण्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. गांधार शैलीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाहायला भेटतं. त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. हे काय सूर्यशिल्प नाही, आजपासून लक्षात ठेवा, हे महानिष्क्रमण शिल्प आहे. तर हे खूप महत्वाचे आहे. बुद्धांच्या टप्प्यातला हा जो भाग झाला नसता तर बुद्ध झालेच नसते. आणि हे शून्यगार आहे. आता आपण पलीकडच्या टप्प्यावर जाऊ. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? हो. <laughs>